सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा ताणतणावाचं व्यवस्थापन आणि योगशास्त्राचा अभ्यास यांचा कसा संबंध आहे आणि योगशास्त्रामधली वेगवेगळी तंत्र वापरून आपण आपला ताणतणाव कसा कमी करू शकतो हे आपण पाहत आहोत. आणि या ताणतणाव आणि योग याच्यामधलं शेवटचं दोन एपिसोड आपण आता करत आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये आपण प्रामुख्यानं एका प्रगत तंत्राची माहिती करून घेणार आहोत, जी फार शक्तिशाली अशी एक ध्यान पद्धती आहे असं मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छिते. या ध्यान पद्धतीचं नाव आहे Mind Sound Resonance Technique, मन-ध्वनी अनुनाद तंत्र. असं एक सुंदर, म्हणजे मनध्वनी असं म्हटलं कीच मला छान वाटतं, तर असं मन-ध्वनी अनुनाद तंत्र या तंत्राबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. प्रामुख्यानं Mind Sound Resonance Technique हे जे तंत्र आहे ते एका योग विद्यापीठानं विकसित केलेलं आहे. बेंगलोर स्थित स्वामी विवेकानंद योग अनुसंधान संस्था, ज्याला एस व्यासा या नावाने आपण सगळेजण ओळखतो आणि जगभरात आणि भारतभर ही योगाभ्यास करणारं विद्यापीठ म्हणून जगप्रसिद्ध आहे. या विद्यापीठाचे जे चान्सलर आहेत डॉक्टर एच आर नागेंद्र गुरुजी यांच्या प्रेरणेतनं, म्हणजे यांनी विकसित केलेलं असं हे तंत्र आहे आणि त्या तंत्राची आपण माहिती घेऊयात आज घेणार आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला ह्या ध्यान पद्धतीचे काय फायदे आहेत असं आपण सुरुवातीला बघूयात. प्रामुख्यानं मी म्हटलं तसं आपण ताणतणाव व्यवस्थापनासाठी वेगवेगळी तंत्र, वेगवेगळे योगाभ्यास यांची माहिती घेत आहोत. तर सगळ्यात पहिला लाभ अर्थातच हा आहे की Mind Sound Resonance Technique या तंत्राच्या साहाय्यानं आपण आपल्या ताणतणावांचं व्यवस्थापन अतिशय उत्तम करू शकतो. त्याचबरोबर आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा ह्या ध्यानाचा आपल्याला उपयोग होतो. एकाग्रता वाढण्यासाठी सुद्धा ह्या ध्यानाचा उपयोग करू शकतो आपण. आणि जसजसं तुम्ही हे ध्यान करायला लागाल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की तुमच्या शरीर मनातलं चैतन्य वाढवायला याची मदत होते आहे. जसजसं हे ध्यान तुम्ही करायला लागाल तसतसं तुमच्या लक्षात येईल की अशा ज्या काही वेगवेगळ्या प्रकारची भीती आपल्या मनात असते ती सुद्धा कमी व्हायला ही हा ध्यान प्रकार आपल्याला मदत करतो असं तुमच्या लक्षात येईल. अर्थात मी पहिल्यापासून सांगते तसं की मी आज इथे काहीही सांगितलं किंवा विद्यापीठानं Mind Sound Resonance टेक्निकवर अनेक रिसर्च पेपरसुद्धा पब्लिश केलेले आहेत, त्यांचा पण तुम्ही अभ्यास करू शकता. पण त्यांनी संशोधन पेपरमध्ये जे काही अनुमान काढलेलं आहे किंवा मी आज जे सांगते आहे ते खरं होतंय का किंवा खरं आहे का हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही स्वतःवर प्रयोग करून बघणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच ही अपेक्षा व्यक्त करते की ह्याची माहिती ऐकल्यानंतर पुढच्या एपिसोडमध्ये त्याचा सराव पण आपण करून घेणार आहोत, पण सातत्यपूर्ण रीतीनं याचा सराव करत तुम्ही राहणं आणि अनुभव घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण पहिल्या एपिसोडमध्ये पंचकोशाची माहिती घेतलेली आहे, तर त्यातला जर तुम्हाला आठवत असेल मनोमय कोश जो आहे तो मनोमय कोश म्हणजे सगळे मनोव्यापार, भावभावनांचं केंद्र म्हणजे मनोमय कोश आहे. आणि आपण असंही पाहिलं होतं की मॅक्झिमम जास्तीत जास्त व्याधी आत्ता ज्या आपल्याला सतावतायत त्यांचं मूळ हे या मनोमय कोशामध्ये असतं. तर Mind SoundResonance Technique म्हणजे मनध्वनी अनुनाद तंत्र हे प्रामुख्यानं आपल्या मनोमय कोशावर काम करणारं हे अत्यंत एक शक्तिशाली आणि पुराव्यावर आधारित असं हे टेक्निक किंवा तंत्र आहे. आता तीन शब्द आपण सारखे वापरतो याच्यामध्ये, बरोबर आहे? मन, ध्वनी आणि अनुनाद म्हणजे माइंड, साऊंड आणि रेझोनन्स. तर थोडक्यात या तीन शब्दांबद्दल आपण बघूया आणि मग मी तुम्हाला या ध्यान प्रकारातल्या आठ पायऱ्यांची माहिती देणार आहे. आता मन म्हणजे काय असं विचारलं मी आत्ता तर, किंवा मन तुमचं कुठं आहे असं मी आत्ता विचारलं तर काय सांगाल बरं? बरोबर, पटकन जरा उत्तर देणं अवघड आहे नाही का? काही जण म्हणतील की आमचं मन म्हणजे डोक्याला हात लावून बरेच जण म्हणतात की आमचं मन इथे आहे, आणि काही जणांना वाटतं की मन हृदयामध्ये आहे. नक्की कोणालाच माहिती नाही अजून बऱ्याच जणांना, पण मन आहे का असं म्हटलं तर मात्र हे हे काय विचारणं झालं, मन नाही असं कोणी असेल का असं तुम्ही म्हणाल, बरोबर आहे? म्हणजे मन आपल्या सगळ्यांना आहे याची आपल्याला पूर्ण खात्री आहे, पण ते मन नेमकं कुठे आहे हे मात्र आपल्याला माहिती नाहीये. आणि भारतीय तत्वज्ञानामध्ये किंवा योगाभ्यासामध्ये मनाचा खूप विस्तृत काय म्हणूया अभ्यास केलेला आहे आणि मन नावाचं काहीतरी आहे त्याचं अस्तित्व आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला फार पूर्वीच दाखवून दिलेलं आहे. दुर्दैवानं पाश्चिमात्य राष्ट्रांना आपण अनुकरण त्यांचं करत असतो आणि पाश्चिमात्य राष्ट्रांच्या मधल्या शास्त्रज्ञांनी मात्र हे मनाचं अस्तित्व अगदी अली अलीकडच्या काळापर्यंत अजिबात मान्य केलं नव्हतं बरं का. तर आता जसजसं एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान साधारण पॉझिटिव्ह सायकोलॉजी नावाची ब्रांच जेव्हा अस्तित्वात आली आणि प्रामुख्यानं सायकॉलॉजिस्ट, सायकॅट्रिस्ट किंवा मेंदूशास्त्रज्ञ यांनी जसा जसा मेंदूचा सगळा अभ्यास सुरू केला आणि मेंदूच्या सगळ्या काय म्हणूया कार्याचं जेव्हा आता मापन करता येणं आपल्याला प्रयोगशाळेत सिद्ध झालं, तेव्हा मात्र त्यांच्या लक्षात आलं की आता मेंदूचं तर सगळंच कळलंय, पण हिलिंग म्हणजे बरं होण्याची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मात्र मेंदूच्याही पलीकडं काहीतरी शरीरात काम करतंय असं त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यानंतर त्यांनी मनाचं अस्तित्व हे मान्य केलेलं आहे. तर मन म्हणजे काय, तर आपल्या भारतीय तत्वज्ञानामध्ये जे सांगितलेलं आहे की it is a flow of thought, म्हणजे काय आहे, तो एक प्रवाह आहे, विचारांचा प्रवाह म्हणजे मन किंवा विचारांचं गाठोडं म्हणजे मन. आणि हे विचार कसे आहे तर व्यक्त आणि अव्यक्त विचारांचं गाठोडं म्हणजे मन असं सांगितलेलं आहे. जेव्हा की पाश्चिमात्य असं म्हणतात की it is a functioning of brain cells. ठीक आहे, म्हणजे मन म्हणजे काय हे थोडक्यात आपल्याला आता लक्षात आलेलं आहे. आणि मग मन म्हणजे जर विचार आहेत, विचारांचा गाठोडा आहे, तर शरीरातल्या पेशी पेशींमध्ये मन अस्तित्वात आहे. मनाचं अस्तित्व, कारण प्रत्येक पेशी आणि पेशी कदाचित विचार करते आपला, हा, तर त्यामुळे सगळ्या पेशींमध्ये मन आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आता त्याच्यानंतर दुसरा शब्द आहे ध्वनी. ध्वनी म्हणजे काय? आवाज. आत्ता मी बोलतेय आणि तुम्हाला जे ऐकू येतंय तो म्हणजे आवाज आहे. आता आपण कदाचित आठवत असेल तुम्हाला सहावी किंवा आठवीच्या फिजिक्सच्या पुस्तकात साऊंड, ध्वनी नावाचा एक धडा आपण सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि तुम्हाला जर आठवत असेल ट्युनिंग फोर्क आपण घेतले होते आणि त्याचा नाद कसा येतोय ते बघितलं होतं, किंवा आपण एक बेल जार एक्सपेरिमेंट केला होता. म्हणजे काय केलं होतं आपण, एका काचेच्या बरणीमध्ये एक बेल ठेवली होती आणि ती आधी आपण वाजवून बघितली, कारण बरणीमध्ये पण हवा होती तर आपल्याला बेलचा आवाज व्यवस्थित ऐकू आला होता. पण नंतर काय केलं तर त्या बरणीतली सगळी हवा ही काढून घेतली होती, निर्वात पोकळी तयार केली तिथे, आणि नंतर बेल वाजत होती हे आपल्याला कळत होतं, पण आपल्याला आवाज ऐकू येत नव्हता. म्हणजे याचा अर्थ काय, तर ध्वनीचं वहन जर व्हायचं असेल, एका ठिकाणाहून दुसरी ठि-, दुसऱ्या ठिकाणी त्या ध्वनीच्या लहरीला जायचं असेल तर त्याला मीडियम, माध्यमाची गरज आहे असं आपल्याला फिजिक्समध्ये आपण शिकलो. योगशास्त्रामध्ये ध्वनीचा थोडा वेगळा विचार केलेला आहे. अ, योगशास्त्र असं म्हणतं की ध्वनी किंवा शब्द हा आकाशाचा गुण आहे आणि शब्द म्हणजे स्पंद, व्हायब्रेशन ज्याला आपण म्हणतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ध्वनी ही एक ऊर्जा आहे, ऊर्जेचं स्वरूप आहे आणि हे व्हायब्रेशनच्या स्पंदाच्या स्वरूपात आहे. पण योगशास्त्र असं म्हणतं की ध्वनीची लहर इकडून तिकडे जाण्यासाठी माध्यम असलंच पाहिजे असं नाही.
म्हणजे ह्याला ते काय म्हणतात तर दोन प्रकारचे आवाज त्यांनी सांगितलेला आहे. एक म्हणजे आघातामुळे तयार होणारा आवाज, ज्याला आहत असं म्हटलं जातं, आणि अनाहत म्हणजे आघाताशिवाय सुद्धा निर्माण होणारा आवाज, असे दोन प्रकार सांगितलेले आहेत. आणि त्यामुळे योगशास्त्र असं म्हण-, म्हणतं की ध्वनीचं वहन व्हायला हा माध्यम असलंच पाहिजे असं नाही. लक्षात आलं? सो हा मेन फरक याच्यामध्ये आहे. याच्यानंतरचा जो शब्द आहे तो आणखीन महत्त्वाचा आहे आणि आधी त्याच्या आधी आपण एक मिनिट आणखीन बोलूया ध्वनीबद्दल. ध्वनी असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा दोन गोष्टी त्याच्या लक्षात ठेवायच्या, अँप्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी ही फार महत्त्वाची आहे. हे दोन्ही शब्द सुद्धा तुम्ही ऐकलेले असेल. आणि तुमच्या आजूबाजूला जे काही सजीव निर्जीव वस्तू सगळ्या दिसत आहेत त्या स्पंद पावत असतात किंवा त्यांना डिस्टर्ब केलं तर त्यांना एक विशिष्ट अशा फ्रिक्वेन्सीनं त्याच्यामध्ये हालचाल निर्माण होत असते. आणि आपण हे शाळेमध्ये पण शिकलेलो आहे की सगळ्या ज्या काही वस्तू आहेत आपल्या सजीव निर्जीव त्या अणुरेणूंनी बनलेल्या आहेत आणि त्याची रचना सुद्धा आपण शाळेमध्ये शिकलेलो आहे. त्यामुळे त्यांची सारखी हालचाल हालचाल चालू असते. जिथे कमी हालचाल असते तर आपल्याला लक्षात येत नाही, बरोबर आहे. म्हणजे घन अवस्थेमध्ये जिथे आहे एखादा दगड, त्यातली हालचाल आपल्याला जाणवत नाही, किंवा खुर्ची टेबल यातली हालचाल चाल आपल्याला जाणवणार नाही. पण तेच आपल्या पंख्याची हालचाल किंवा पानांची सळसळ हे आपल्याला पटकन लक्षात येतं, बरोबर आहे. तर प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूला स्वतःहून व्हायब्रेट होण्याची अशी एक विशिष्ट प्रकारची फ्रिक्वेन्सी असते, त्याची ती कॅरेक्टरिस्टिक असते. लक्षात आलं? आणि रेझोनन्स म्हणजे काय, अनुनाद म्हणजे काय, तर दोन ध्वनी लहरी जेव्हा एकाच फ्रिक्वेन्सीच्या असतात आणि त्या एकत्रित येतात, म्हणजे मॅचिंग ऑफ फ्रिक्वेन्सी, हे याला अनुनाद किंवा रेझोनन्स असं म्हणतात. आणि याला उत्तम उदाहरण काय आहे, आपण सगळ्यांनी तालवाद्य स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट्स बघितलेली आहेत, म्हणजे सतार बहुतेक सगळ्यांनी किंवा तंबोरा सगळ्यांनी बघितला असेल. आणि आपण हे बघितलेलं आहे की तो वाजवणारा आधी त्या तारा छान ट्यून करून घेतो, ट्युनिंग करतो तो, बरोबर आहे. आणि त्या अशा पद्धतीनं ट्यून करतो की जेव्हा एक तार तो झंकारतो तेव्हा ॲज if सगळ्या तारातनं झंकार ऐकायला येतो आहे, अशा पद्धतीनं आपल्याला ऐकायला येतं. तर मॅचिंग ऑफ फ्रिक्वेन्सी जेव्हा अशा पद्धतीनं होते तेव्हा एक सुंदर मोठ्या ऊर्जेची निर्मिती होते, मोठ्या आवाजाची निर्मिती होते. आणि नेमका ह्याच प्रिन्सिपलचा आपण उपयोग करून ह्या तंत्रामध्ये आपण काम करणार आहोत.
आता ह्या तंत्रामध्ये काय करणार आहोत, तर Mind Sound Resonance टेक्निकमध्ये आपण एका दोन मंत्रांचा वापर करतो आहोत. ओंकाराबद्दल तर आपण थोडं ऐकलेलंच आहे आणि ओंकार ध्यान आपण केलेलं आहे. तर ह्या जे तंत्र आहे, हा जो ध्यान प्रकार आहे त्याच्यामध्ये दोन मंत्र वापरलेले आहेत आणि आपल्याकडे मंत्रशास्त्रावर प्रचंड काम झालेलं आहे. मंत्र म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही मंत्र म्हणता, आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे जिथे ध्वनीची निर्मिती आहे तिथे तिथे ऊर्जा आणि कंपनाची निर्मिती आहे. जेव्हा तुम्ही विशिष्ट शब्द बोलता तेव्हा विशिष्ट प्रकारची स्पंदनं, कंपनं, व्हायब्रेशन्स हे वातावरणामध्ये निर्माण करत असतो आणि त्या कंपनांचा उपयोग उपयोग किंवा त्याचा परिणाम हा आपल्या शरीर मनावर येत असतो, होत असतो. बरोबर आहे. म्हणजे सगळं सुंदर लताबाईंचं गाणं आपण ऐकतो किंवा किशोरी आमोणकरांचं जेव्हा सुंदर क्लासिकल काही आपण भजन ऐकतो तेव्हा एक प्रचंड शांतता आणि मनाला एक सुख मिळतं असं आपण म्हणतो. बरोबर आहे. म्हणजे त्या गाण्यातनं निर्माण झालेल्या ध्वनी लहरींचा आपल्या शरीर मनावर एक सुंदर परिणाम होतो. बरोबर आहे. तर तसंच ह्या टेक्निकमध्ये दोन मंत्र, एक ओंकार आणि दुसरा म्हणजे महामृत्युंजय मंत्र जो आहे, आपल्याकडे ऋग्वेदात पहिल्यांदा त्याचं वर्णन आलेलं आहे किंवा तो मंत्र लिहिला गेलेला आहे. तर हे दोन मंत्र उच्च विशिष्ट प्रकाराने उच्चारून आपण हळूहळू जप करत करत एका छान विश्रांतीचा, शांततेचा अनुभव घेणार आहोत. त्यामुळे मननात त्रायते इति मंत्र असं आपल्याकडे मंत्राची व्याख्या केलेली आहे. म्हणजे तो मंत्र आठवला तरी आपलं त्याच्यामुळे संरक्षण होतं अशी मान्यता आपल्याकडे दिलेली आहे. तर हे दोन मंत्र आपण वापरणार आहोत. आणि आता ह्या मंत्राच्या पायऱ्या मी सांगते आणि मग आज पायऱ्या ऐकून घेतल्यानंतर ते कसं करायचं आहे हे आपण समजून घेतल्यानंतर पुढच्या आपण एपिसोडमध्ये ह्याचा प्रत्यक्ष सराव करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मी पहिल्या वेळी म्हणजे आपण ध्यानाबद्दल जेव्हा बोलायला सुरुवात केली तेव्हा मी तुम्हाला चार प्रकारच्या ध्यानांचा उल्लेख केला होता, चार प्रकार सांगितले होते. आणि मला असं वाटतं की Mind Sound Resonance टेक्निकमध्ये हे चारही प्रकार आपण वापरतो. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर मी असं सांगितलं होतं, म्हणजे त्याच्यामधले तुम्हाला फोकस्ड अटेन्शन तर तुम्हाला आठवतं, एकाग्रता ध्यानामध्ये आपण आलंबन निवडतो आणि त्याच्यात तो पुन्हा पुन्हा आपण म्हणत राहतो ते आलंबन, किंवा श्वासावर लक्ष केंद्रित केलं तर त्या श्वासाच्या संवेदना जाणत असतो, किंवा ज्योती त्राटकासारखे जेव्हा आपण फोकस्ड अटेन्शनला एक ज्योत निवडतो त्याच्यावर आपण मन एक एकाग्र करत असतो. तशा पद्धतीनं इथं आपण हे दोन मंत्र वापरणार आहोत, म्हणजे एकाग्रता ध्यान पण होणारच आहे.
कल्पनादर्श ध्यान आणि करुणा ध्यानामध्ये आपण काय बघितलं, तर करुणा ध्यानामध्ये आपण मुद्दामहून सगळ्यांचं चांगलं हो, सगळ्यांचं भलं हो अशा भावना, सकारात्मक भावना जाणीवपूर्वक मनामध्ये आणत आहोत. ह्या पण मेडिटेशनमध्ये आपण जाणीवपूर्वक अशी प्रार्थना सुरुवातीला आणि शेवटी म्हणणार आहोत. त्यामुळे करुणा ध्यानाचा पण सराव याच्यामध्ये होतोच आहे. त्याच्यानंतर कल्पनादर्श ध्यान, ज्याच्यामध्ये आपण विशिष्ट प्रकारची कल्पना करतो आहोत. ह्या ध्यानाच्या पायऱ्या जेव्हा मी सांगेन आणि शेवटून दुसरी पायरी जेव्हा संकल्पाची सांगेन तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की आपण विशिष्ट अशी एक सकारात्मक काय म्हणूया वाक्य स्वतःसाठी निवडतो आहोत आणि ते पुन्हा पुन्हा उच्चारतो आहोत, जसं आपण कल्पना दर्शव ध्यानामध्ये करतो. म्हणजे इथे आपण संकल्पामध्ये असं म्हणतोय, समजा मला डायबेटीसने मी बेजार आहे, जर माझी शुगर वाढली आहे तर नक्कीच त्याचा जो काही अंक आहे तो जास्ती आहे म्हणून मी डायबेटीस झालाय असं म्हणते, मधुमेही आहे मी. पण इथे आपण जाणीवपूर्वक काय करायचं आहे, तर माझी शुगर नॉर्मल आहे असं संकल्पाचं वाक्य मी स्वतःसाठी निवडते आहे. म्हणजे जे आपण कल्पनादर्श ध्यानामध्ये बघतोय की एक विचार मनामध्ये निवडायचा आहे आणि ॲज if तो या क्षणी पूर्ण झालेला आहे असं गृहीत धरून तो पुन्हा पुन्हा उच्चारायचा आहे. लक्षात आलं? म्हणजे Mind SoundResonance Technique हे का एक शक्तिशाली ध्यानतंत्र आहे, तर याच्यामध्ये या चारही प्रकारच्या ध्यानाचा सराव आपसुकच केला जातो. आणि साक्षी ध्यान जसं आहे, आपल्या भावना जाणत जाणत, आपल्या संवेदना जाणत जाणत आपण एका शांततेचा याच्यामध्ये अनुभव घेत आहे. याच्यामध्ये एकूण आठ पायऱ्या आहेत. तर पहिली आणि शेवटची पायरी काय आहे याच्यामध्ये, तर त्या प्रार्थनेच्याच पायऱ्या आहेत. सुरुवात आपण महामृत्युंजय मंत्र हा प्रार्थनेसारखा म्हणतो आणि शेवट सर्वे भवंतु सुखिना, सगळ्यांना चांगलं वाटावं असा शेवट करतो. आता मधल्या पायऱ्यांमध्ये काय करतो, तर जसं आपण ओंकाराचं ध्यान केलं तसं इथे सुरुवातीला आपण आकार उकार मकार आणि अ उ म एकत्रित अशा पद्धतीनं ओंकाराचं उच्चारण करतो. जेव्हा आपण मोठ्यांदा उच्चारण करून झाल्यानंतर आपण काय करतो, तर एकदा मोठ्यांदा आणि एकदा मनातल्या मनात, म्हणजे आहत म्हणजे मोठ्यांदा आणि अनाहत म्हणजे काय, मानसिक जप. मोठ्यांदा मानसिक जप, मोठ्यांदा मनातल्या मनात, असं करत करत आपण पुढं जातो. जसा ओंकाराचा जप करतोय तसंच महामृत्युंजय मंत्राचा, आधी मोठ्यांदा आणि मग मनातल्या मनात.
असा जेव्हा करत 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 आपण पुढच्या पायऱ्यांना जातो तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की एक क्षण असा येतो की हा जप आपल्याला मुद्दामून करावा लागत नाही, तो आपोआप विनासायास व्हायला लागतो. एफर्टलेस चॅन्टिंग म्हणतात त्याला. विनासायास जप व्हायला लागतो. म्हणजे तुम्ही फाईल तपासताय ऑफिसमध्ये किंवा एखाद्याशी बोलताय तरी मागे मनाच्या एक, जसं आपण सकाळी सकाळी सुंदर गाणं ऐकतो आणि त्याची धून आपल्या मनात दिवसभर गुंजारव करत राहते, तशाच पद्धतीनं जेव्हा असा एखादा जप तुम्ही पुन्हा पुन्हा करता तेव्हा तो जप आपोआप व्हायला लागतो. त्याला अजपा जप असा शब्द आहे. तुम्ही कदाचित वेगवेगळ्या भजनांमध्ये, सुवचनांमध्ये अजपा जप असं सांगितलेलं असतं, तर ह्याला अजपा जप म्हणतात. आणि असा अजपा जप, आपोआप होणारा जप जेव्हा तुम्ही परत परत करत राहता तेव्हा एक क्षण असा येतो की त्या एका क्षणी हा जप पूर्ण थांबून जातो आणि एक गाढ शांततेचा तुम्ही अनुभव घेता. आणि त्या गाढ शांततेचा किंवा ज्याला आपण सतचित आनंद असं म्हणतो, सच्चिदानंद, त्या शांत अवस्थेमध्ये जेव्हा तुम्ही एक संकल्प करता, म्हणजे एक पॉझिटिव्ह थॉट जाणीवपूर्वक घेता आणि तो पुन्हा पुन्हा रिपीट करता, तेव्हा तो संकल्प सत्यात येण्याचे चान्सेस, संधी खूप वाढते. सुरुवातीला असा संकल्प आपल्या मनावर, भावनांवर परिणाम करतो आणि कालांतरानं तो क्रिस्टलाइज होऊन प्रत्यक्षात उतरण्याच्या संधी वाढतात. आणि म्हणून असा संकल्प करायचा आणि मग आठव्या पायरीला मी सांगितलं तसं पुन्हा एकदा सगळ्यांसाठी प्रार्थना करायची आणि थांबायचं. असं सर्वसाधारणपणे आठ पायऱ्यांचं हे ध्यान आहे. आणि ह्याच्याबद्दल मगाशी मी म्हटलं तसं विद्यापीठानं अनेक संशोधन पेपर याच्यामध्ये पब्लिश केलेले आहेत. प्रामुख्यानं एन्झायटी, डिप्रेशन याच्यासारख्या जे मनाच्या काय म्हणूया अस्वास्थ्यामुळे ज्या काही गोष्टी निर्माण होतात त्यांच्यावर पण अतिशय प्रभावशाली असं हे एक तंत्र सांगितलेलं आहे. किंवा ऑटो इम्युन डिसीज आहेत किंवा कॅन्सरसारखे, म्हणजे M S R T जेव्हा पहिल्यांदा विकसित केलं गुरुजींनी, नागेंद्र गुरुजींनी, तेव्हा तिथे आरोग्यधाम म्हणजे आठशे बेडेड हॉस्पिटल आहे, विद्यापीठ आणि तिथेच आठशे बेडेड हॉस्पिटल आहे. तर तिथे तिसऱ्या चौथ्या अशा लेव्हलला पोचलेले कॅन्सरचे पेशंट येत होते की ज्यांना काही ना काही फिजिकल काय म्हणूया लिमिटेशन्स होते, काही करू शकत नव्हते. तर अशा लोकांसाठी कोणतं ध्यान किंवा काय योगाभ्यास देता येईल अशा असा ते जेव्हा विचार करत होते तेव्हा ध्यान अवस्थेमध्ये त्यांना हे सुचलेलं असं विकसित त्यांनी केलेलं असं टेक्निक आहे. आणि कालांतरानं म्हणजे सुरुवातीला अशा खूप काय म्हणूयात आपण सिरियस पेशंटवर उपचार करता करता असं लक्षात आलं की त्यांच्यावर तर प्रभावशाली आहेच, पण सामान्य माणसांना अगदी रोज करण्याचं आणि आपण जसं एखादं टॉनिक घेतो किंवा व्हिटॅमिन्सची कमी असते आणि ती वाढावी म्हणून जसं आपण एखादं औषध घेतो, तशाच प्रकारे तिथे आरोग्यधाममध्ये जे जे लोक म्हणजे व्याधीग्रस्त असू देत किंवा पॉझिटिव्ह हेल्थसाठी आलेले लोक असू देत, त्यांना सकाळ संध्याकाळ हे ध्यान शिकवलं जातं, त्यांच्याकडून करून घेतलं जातं. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पुराव्यावर आधारित असं अत्यंत शक्तिशाली असं हा एक ध्यान प्रकार आहे, तो आज आपण समजून घेतलेला आहे. तो समजून घेऊन त्याची प्रॅक्टिस आपण पुढच्या वेळी बघणार आहोत, तर ती तुम्ही करत राहावी अशी तुम्हाला विनंती करते आणि आजच्या एपिसोडमध्ये इथेच थांबते. धन्यवाद.